नगर तालुक्यातील जखणगाव येथे अल्पवयीन मुलीवर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न करणाऱ्या आरोपींना तत्काळ अटक करावी या मागणीसाठी ग्रामस्थांनी नगर कल्याण महामार्गावर रास्ता रोको केला. या प्रकरणातील सह आरोपींना अटक न झाल्यास दोन दिवसांनी तीव्र स्वरूपाचं आंदोलन केलं जाईल असा इशारा यावेळी पोलीस प्रशासनाला देण्यात आला. यात मुख्य आरोपींना अटक करण्यात आलेली आहे, परंतु सह आरोपी अद्यापही मोकाट फिरतायत. अप्रत्यक्षपणे पीडितेच्या कुटुंबियांवर दबाव आणि धमकी देण्याचा प्रकार घडतोय. पोलीस निरीक्षक प्रल्हाद गीते यांनी आंदोलनस्थळी येत चर्चा केली. यावेळी सरपंच डॉक्टर सुनील गंधे, माजी जिल्हा परिषद सदस्य संदेश कारले, डॉक्टर दिलीप पवार, रामदास फुले, बाळासाहेब कर्डिले, बाळासाहेब शहाणे, मनोहर काळे, तात्यासाहेब कर्डिले, संजय जपकर, प्रकाश कुलट, राजू नरवडे, बी आर कर्डिले, रावी शिंदे, बाळासाहेब थोरात, बाबासाहेब भिसे, विजय जगताप, सुरेश नरवडे आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते.
पाच दिवसापूर्वी या जखण गावामध्ये एक मुलीसोबत तिचा विनयभंग घडण्याचा प्रयत्न झालेला आहे आणि त्याप्रमाणे नगर तालुक्याला पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल आहे, त्याला पोक्सो आहे. त्याप्रमाणे गुन्हाही दाखल असताना ज्या आरोपीनं मुख्य विनयभंग केलेला आहे मुलीचा, तो अटकेत आहे. त्याचा पी सी आर घेऊन तो आता काल मॅजिस्ट्रेट कस्टडीमध्ये गेलेला आहे. इतर आरोपींनी याची विचारपूस करत असताना भांडण तंटा झालेला आहे त्यांच्यात, फिर्यादी पार्टीमध्ये आणि आरोपी पार्टीमध्ये. त्या आरोपी पार्टीला तात्काळ अटक करावं म्हणून आज रोजी त्यांनी कल्याण रोडवरती प्रतिकारात्मक एक रस्ता रोकोचा त्यांनी इशारा दिला होता. त्याप्रमाणे त्यांनी रोडवर येऊन दोन मिनिटामध्ये एक त्यांनी आम्हाला निवेदन दिले का बाकीच्या आरोपींना अटक करावी आणि पुन्हा असा घडा गुन्हा घडू नये यासाठी प्रयत्न व्हावा म्हणून त्या आंदोलनही त्यांनी दोन मिनिटात संपवलं. ग गावकऱ्यांनी सहकार्य केलं. त्याचबरोबर आता गावामध्ये एक शांतता कमिटीची मिटिंग घेतली आणि गावामध्ये कशी शांतता आणि सुव्यवस्था राहील याच्यासाठी सर्वांना आवाहन करण्यात आलेलं आहे. गावामध्ये सर्व लोकांनी सहकार्य केलेलं आहे, त्याच्याबद्दल मीही गावकऱ्यांचं आणि जखन गाववाल्यांचं आभार मानतो. त्याचबरोबर जे गुन्हा घडलेला आहे त्याच्यामध्ये एकदम सक्त कारवाई करण्यात येईल हेही मी सर्वांना आश्वासित करतो.
काळे कुटुंबातील मुलीवर जो अन्याय अत्याचार झाला होता त्याच्या विरोधामध्ये रस्ता रोको आंदोलन झालं आणि पोलिसांच्या पुढाकाराने ग्राम ग्रामपंचायत ग्रामस्थांच्या पुढाकाराने शांतता कमिटीची मिटिंग या ठिकाणी झाली आणि त्या मिटिंगमध्ये सर्वंकष एक चर्चा होऊन गावामध्ये असणारे सर्व जातीचे सर्व धर्माचे लोक अगदी गुन्ह्यागोविंदाने एकत्र राहतात, परंतु त्या गावामध्ये एखादा बाहेरचा कोणीतरी येऊन राहिलं तर ती अपप्रवृत्ती त्यांनी चुकीच्या वागण्यामुळं गावामधलं वातावरण बिघडत आहे अशी वस्तुस्थिती बऱ्याचशा गावामध्ये झालेल्या प्रश्नांवरून आमच्या निर्मितीत लक्षात आलेली आहे. माझ्या ठिकाणी ज्या मुलाने कृत्य केलं त्याला पोलिसांनी अटक केली, परंतु त्याला पाठिंबा देणाऱ्याला अटक केली पाहिजे ही प्रामुख्याने मागणी झाली. आणि ज्यांच्या मुली शाळेत जातात येतात त्यांच्यावरती खूप मोठा एक धाक तयार झाला आहे का मुली सुरक्षित आहे का नाही अशा रीतीची भीती त्या आईवडिलांच्या आणि पालकांच्या मनामध्ये निर्माण झालेली आहे. शाळेमध्ये जाणाऱ्या मुला मुलींचे कोणीतरी मुलं मागं फिरून व्हिडिओ चित्रण करतात, त्यांना ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न करतात आणि खरोखर बालविवाह प्रथा योग्य होती का काय असा विचार आजच्या आधुनिक काळामध्ये येतोय. सरकारने पण या ठिकाणी कडक कारवाई केली पाहिजे. चुकीचे वागणाऱ्यांना गावामध्ये कोणी थारा देऊ नये, मग तो कुठल्याही जातीचा असो कुठल्याही धर्माचा असो तो विचार न करता वडीलकीच्या नात्याने त्याच्या पालकांनी, त्याच्या शेजाऱ्यांनी त्याच्या दोन कानफडात मारून त्याला सुधारायचा जर प्रयत्न केला तर असे प्रकार होणार नाहीत. शांतता कमिटीच्या मिटिंगमध्ये सर्वांनी गुन्ह्यागोविंदाने नादून यापुढे घटना होणार नाहीत आणि जर कोणी केली तर त्याच्या विरोधात सगळ्यांनी एकत्रितपणे येऊन त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे अशी भूमिका आज जखणगावमध्ये या ठिकाणी पार पडली. मी सर्व उपस्थित नागरिकांना विनंती करतो की शांतता राहावी यासाठी आपण प्रयत्न करावेत, परंतु जर कोणी चुकत असेल तर कायद्याने त्याला समजून सांगण्याचा प्रयत्न करावा आणि जर झालं नाही तर मग आमचे संपर्क करून कायदा हातात घ्यायला त्या ठिकाणी प्रशासनाने भाग पाडू नये अशी रीतीचं कळकळीची विनंती प्रशासनाला करतो आणि कडक कारवाई करावी.
एका चौदा वर्षाच्या मुलीवर एका तरुणाने अत्याचार करून त्या कुटुंबियांना मारहाण करण्याचा प्रकार घडला. या घटनेच्या निषेधार्थ आज जखणगाव येथे जखणगाव ग्रामस्थ आणि परिसरातील ग्रामस्थांच्या वतीने निषेध म्हणून रास्ता रोको करण्यात आला आणि त्याचसोबत नगर तालुका पोलीस स्टेशनचे पी आय गीते साहेब यांच्या उपस्थितीमध्ये शांतता कमिटीची बैठक घेण्यात आली. जखणगावच्या या घटनेच्या पार्श्वभूमीवर मला या ठिकाणी नमूद करावंसं वाटतं की सुरुवात एखाद्या अपप्रवृत्तीची अत्यंत छोट्या गोष्टींनी घडत असते, परंतु अशा अपप्रवृत्तींना कायद्याने आणि पोलीस प्रशासनाने जर योग्य वेळी चाप बसवला नाही तर भविष्यामध्ये त्याच्या त्या गुन्हेगारी प्रवृत्तीचा हा मोठ्या प्रमाणात वाढ होत असते आणि अशा प्रकारची अपप्रवृत्ती जर जखणगावसारख्या किंवा एखाद्या गावामध्ये जर वाढत असतील तर त्या निश्चितपणे त्या गावाला, त्या गावाच्या प्रगतीला आणि त्या गावाच्या सामाजिक शांततेला बाधक असतात. म्हणून या ठिकाणी आज आम्ही सर्वांनी पोलीस प्रशासनाला त्यांनी मुख्य आरोपीला तात्काळ अटक केली त्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त केलेत, परंतु त्याबरोबर सह आरोपी जे आहेत हे सह आरोपी अद्यापही फरार आहेत आणि या सह आरोपींना येत्या दोन दिवसामध्ये अटक न केल्यास जखणगाव ग्रामस्थ भविष्यामध्ये तीव्र आंदोलन छेडण्याचा या ठिकाणी मानस व्यक्त करत आहेत.
मुख्य अधिकारी माननीय श्री गीते साहेब की ज्यांनी तीन महिन्यापूर्वी आमच्या गावामध्ये हजर झाल्याबरोबर पहिला मेळावा घेतला होता आणि <clears throat> सगळ्या मेळाव्यात जाहीर सांगितलं होतं की मी कायद्याची काटेकोर अंमलबजावणी करणारा माणूस आहे, कोणावरही कधी कोणताही प्रसंग आला तर मला प्रत्यक्ष प्रत्यक्षपणे निरोप द्या, मी तुमच्यासाठी हजर आहे. आणि त्या प्रमाणात गीते साहेबांनी सदर गुन्हा दाखल करून घेतला आणि काही तासाच्या आत संबंधित आरोपीला कारवाई पोलीस कारवाई करून अटक करून त्या संदर्भात पुढील चौकशीची त्यांची कारवाई चालू आहे. या संदर्भात आमचा प्रशासन आणि पोलीस यांच्यावरती पूर्ण विश्वास आहे. आता प्रत्येक गोष्टीला वेळ आवश्यक असतो आणि याच्यात हलगर्जीपणा होऊ नये किंवा याच्यामध्ये चाललेलं जे अंतर आहे या संदर्भात या कुटुंबात आणि या कुटुंबाच्या सर्व सहकारी लोकांमध्ये संभ्रम निर्माण झाला आणि म्हणून काही लोकांनी उत्स्फूर्तपणे या प्रकारे अशा आंदोलनाचा पवित्रा घेतला. मी गावच्या वतीनं या परिवाराला आश्वस्त करतो की गावातल्या सर्व जाती धर्मातले लोक आपल्या पाठीशी खंबीरपणे आहेत.
त्यांच्या घरच्यांना मारहाणसुद्धा केलेली आहे. ही घटना होऊन पाच दिवस झाले आहेत, तरी ही प्रशासनाने अजून काही आरोपी मोकाट फिरत आहेत. आम्ही त्या दिवशीच एस पी साहेबांना भेटलो व जे मोकळे आरोपी फिरत आहेत त्यांना अटक करण्याची मागणी केलेली आहे. तरी या आरोपींना ताबडतोब अटक करावी, अन्यथा समता परिषद व हिंदू संघटनेच्या वतीने जिल्हाभर आंदोलन करण्यात येतील असा इशारा पोलीस प्रशासनाला देण्यात येत आहे.
असा हा प्रसंग आहे. या ठिकाणी आपली लहान मुलगी आणि तिच्यावर जो अतिप्रसंग करण्याचा हा जो प्रकार झाला, या घटनेचा मी आमच्या टाकळी खातगाव ग्रामस्थांच्या वतीने तीव्र शब्दात त्या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. ज्यावेळेस ही घटना पंचक्रोशीमध्ये मित्रांनो कळाली त्यावेळेस सर्वांनी हळहळ व्यक्त केली. मी आमच्या टाकळी परिसर, टाकळी ग्रामस्थ सर्वांच्या वतीने या काळे कुटुंबियांच्या पाठीशी खंबीरपणे आम्ही सर्वजण उभे आहोत. आणि या ठिकाणी डॉक्टर साहेबांनी जो शब्द दिला दोन दिवसाचा, या दोन दिवसामध्ये जर सह आरोपी अटक झाले नाही तर याच्याही पेक्षा तीव्र आंदोलन आम्ही या ठिकाणी उभं करणार आहोत, याची या ठिकाणी पोलीस प्रशासनाने नोंद घ्यावी.
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.